सध्या महाराष्ट्रात अदानीची चर्चा खूपच सुरू आहे. कसे त्यांना प्रकल्प मिळत आहेत, कसं त्यांची संपत्ती अचानक दोन हजार चौदा पासून वाढली आहे, महाराष्ट्रात त्यांचा विस्तार कसा होत आहे, हे raj Thackeray यांनी त्यांच्या शिवाजी पार्कमध्ये झालेल्या सभेत हायलाइट केलं. पण आपण जर पाहिलं असेल तर अमेरिका, चायना, रशिया हे सर्व देश आज प्रगतिशील आहेत. ते कशाच्या जीवावर? त्यांच्या इंडस्ट्री म्हणजेच उद्योगाच्या आणि उद्योगपतींच्या जोरावर. मग जर भारतात आणि महाराष्ट्रात उद्योगपती उद्योग करत असतील तर त्याचा विरोध का? हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, बरोबर ना? आज या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत उद्योग का महत्वाचे आहेत आणि अदानीचा विरोध का केला जातो. नमस्कार, मी यश आणि तुम्ही पाहत आहात YashXMarathi. आज हा व्हिडिओ अत्यंत महत्वाच्या विषयावर आहे, उद्योग वर्सेस मोनोपोली आणि अदानी विरोधामागचं खरं कारण काय आहे हे सगळं समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणतेही राजकीय पक्ष उद्योगांना विरोध करत नाहीत आणि जर ते करत असतील तर मग ते फारच चुकीचं आहे. उद्योगधंदे हे एकविसाव्या शतकातील one of the most important आहेत, कारण एक फॅक्टरी आणि एक सेटअप हजारो जॉब्स क्रिएट करतात, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली. आता एक्झाम्पल घ्यायचंच झालं तर टाटाचं घ्या. टाटाने जमशेदपूरमध्ये आपला प्लांट उभा केला, तिथे हजारो लोकांना डायरेक्टली रोजगार मिळाला, तेथील स्थानिक लोकांना एक नवीन सोर्स ऑफ इन्कम मिळाला. लोकल वेंडर्स शॉप ओपन करतील, रेंटवर घरे देतील, हॉटेल चालू करतील, वेगवेगळ्या गोष्टी करायला लागतील. त्यामध्ये त्यांना एक पारंपरिक पद्धतीपासून एक वेगळा सोर्स ऑफ इन्कम मिळायला लागेल आणि तिथे पण जॉब्स क्रिएट होतील. त्याचबरोबर जे लोक जॉब करतात त्यांच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगनुसार तिथे सेकंडरी जॉब्स क्रिएट होतील. जेवण बनवण्यासाठी मेडला रोजगार मिळेल, फूड डिलिव्हरी वर्कर्सला रोजगार मिळेल, क्लिनिंग करणाऱ्यांना रोजगार मिळेल. यासाठी सर्व राजकीय पक्ष हे कितीही उद्योगपत्यांना बाहेरून द्वेष करत आहेत असं दाखवत असतील तरीही त्यांना चांगलंच माहिती आहे, जो पैसा आपल्या लाडक्या बहिणींना द्यायचा आहे तो त्यांच्याच लाडक्या नवऱ्याकडून, भावाकडून, वडिलांकडून आणि त्यांच्याच बहिणीकडून जर घ्यायचा असेल तर उद्योगधंदे महत्वाचे आहेत. मग प्रश्न येतो, raj Thackeray, राहुल गांधी यासारखी लोक विरोध का करतात? जर अदानीला भेटत असतील प्रोजेक्ट आणि त्यातूनच सामान्य माणसाचा फायदाच होत असेल तर मग त्यात चुकीचं काय, त्याचा विरोध का? बरोबर ना? हाच विचार केलात ना तुम्ही? सांगतो. जसं की मी सांगितलं, उद्योगधंदे महत्वाचे असतात कोणत्याही देशाला विकसित होण्यासाठी. पण भारतात प्रॉब्लेम होत आहे तो मोनोपोली आणि डिओपोलीचा. मोनोपोली म्हणजे एकाच उद्योगपतीकडे सर्व कामं मिळणं, म्हणजेच एखाद्या सेक्टरमधला तो उद्योगपती बादशाह, त्याच्याशिवाय दुसरं कोणी तिथे कामच करत नाही. तोच उद्योगपती पूर्ण त्या सेक्टरला टेक ओव्हर करतं, स्वतःचं साम्राज्य ते उभं करतात. याचा जसा इन्स्टंट फायदा आहे तसाच याचे जे परिणाम आहेत भविष्यात ते सर्वसामान्यांना भोगावे लागतात. कसं ते पण सांगतो. काही दिवसांपूर्वी इंडिगोच्या मनमर्जीपणामुळे कित्येक नागरिकांना नाहक त्रास झाला का, हे विचार केलाय तुम्ही? जेव्हा डीजीसीएने पायलट सेफ्टीसाठी नवीन नियम आणले होते, ते नियम पायलटला विश्रांती मिळावी आणि जे प्लेन ऍक्सिडेंट होत आहेत ते कमी करण्यासाठी महत्वाचे होते.
मात्र यात कंपनीचं नुकसान होतं. त्यामुळेच इंडिगो आणि त्यांच्या लॉबीने हे नियम लागू न करता डीजीसीएला वेळ मागितला. वारंवार वेळ देऊन सुद्धा त्यांनी कोणतीही उपाययोजना केली नाही. जेव्हा दिल्ली हायकोर्टाने आदेश दिला तेव्हा हे नियम दोन फेजेसमध्ये लागू झाले. त्यातला दुसरा फेज एक नोव्हेंबर पासून लागू होताच पुढच्या दहा ते पंधरा दिवसात इंडिगोच्या फ्लाईट्समध्ये पूर्णपणे गोंधळ उडाला. यामध्ये सर्वसामान्यांना अतोनात त्रास झाला. कित्येक जणांच्या जीवनातील सर्वात महत्वाचा क्षण त्यांनी या कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे गमावला. कित्येक जणांच्या एक्झाम्स मिस झाल्या, कित्येक जणांचे ऑफिसचे काम मिस झाले. एका जोडप्याने तर चक्क ऑनलाईन पद्धतीने त्यांची एंगेजमेंट अटेंड केली. हे सर्व झालं कारण इंडिगो एअरलाईन इंडस्ट्रीची बादशाह आहे. एकटा इंडिगो भारताच्या पासष्ट टक्के फ्लाईट्स हँडल करतो. हे नियम लागू करण्यासाठी जे उपाय उचलायचे होते ते उचलले नाहीत. त्यामुळेच नियम लागू होताच त्यांना पूर्ण सिस्टीम बंद पडलं आणि यामुळे सरकारला पण परत त्यांना वेळ द्यावा लागला. हा दबाव इंडिगोने सरकारवर क्रिएट केला कारण ते एअरलाइन्समध्ये सर्वात मोठे प्लेअर आहेत. जर या जागी कॉम्पिटिशन असतं, दहा ते बारा एअरलाइन्स असत्या, तर एका प्रायव्हेट प्लेयर्सच्या सिस्टीम फेल्युअर नंतर दुसरी एअरलाईन ते शॉक ॲब्झॉर्ब करू शकली असती. मात्र तसं होताना दिसत नाहीये. ज्या ज्या सेक्टरमध्ये gautam adani घुसत आहेत ते या सेक्टरचे बादशाह बनण्याचा प्रयत्न करत आहेत. मोनोपोली म्हणजेच तिथे एकच प्लेअर प्रोडक्शन करत असतो, डिओपोली म्हणजेच तिथे दोन कंपन्या प्रोडक्शन करतात. हे सामान्य जनतेसाठी खूप जास्त हानिकारक आहे. मार्केटमध्ये परफेक्ट कॉम्पिटिशन महत्वाचं आहे कारण ग्राहकांना योग्य दरात वस्तू परफेक्ट कॉम्पिटिशन मध्येच मिळू शकतात. यासाठी अजून एक उदाहरण देतो. जेव्हा तुम्ही एखादा बिस्किट पुडा किंवा एखादी कोणतीही खायची वस्तू घ्यायला जातात तेव्हा तुम्हाला एक जर दुकानदार जास्त पैसे लावत असेल तर तुम्हाला तेच प्रोडक्ट दुसऱ्या दुकानामध्ये कमी किमतीत मिळू शकतं, जे ॲक्च्युअल प्राइस आहे. हेच आहे परफेक्ट कॉम्पिटिशन. म्हणजेच तुम्हाला पर्याय दिले जातात, त्यामध्ये तुम्हाला निवडायचं असतं आणि मोनोपोलीमध्ये तुम्हाला पर्यायच नसतात. जर तुमच्या एरियामध्ये एकच दुकानदार असेल आणि तिथेच तुम्हाला जावं लागत असेल तर मग तुम्हाला तो जो प्राइस देईल तीच तुम्हाला स्वीकारावी लागेल. अदानी ज्या ज्या सेक्टरमध्ये घुसत आहेत, पोर्ट्स, एअरपोर्ट्स, पॉवर, कोळसा, डेटा सेंटर्स, रेल्वे स्टेशन्स या सर्व सेक्टरमध्ये ते मोनोपोली किंवा डिओपोली तयार करत आहेत. येणाऱ्या काळात सामान्य नागरिकांना जास्त किमती मोजाव्या लागेल, सेवा कमी होईल, पर्याय नाहीसे होतील. आज तुम्हाला वाटेल अदानीचा काय त्रास आहे, पण उद्या जेव्हा त्यांची मोनोपोली पूर्ण होईल तेव्हा एअरपोर्ट चार्जेस वाढतील, पोर्ट्सचे चार्जेस वाढतील, वीज दर वाढतील, सिमेंटचे दर वाढतील. तुम्हाला काय करता येईल तेव्हा? काहीच नाही, कारण तुमच्याकडे पर्याय उरणार नाही. हाच मोनोपोलीचा धोका आहे. उद्योगधंदे महत्वाचे आहेत यात शंका नाही, पण मोनोपोली धोकादायक आहे हेही तितकंच खरं. देशाला विकसित व्हायचं असेल तर उद्योगाची गरज आहे, पण त्याच वेळी परफेक्ट कॉम्पिटिशन राखणं देखील गरजेचं आहे. सरकारने विविध कंपन्यांना प्रोत्साहन द्यायला हवं, एकाच कंपनीला सर्व प्रकल्प देऊ नयेत. अँटी मोनोपोली कायदे कठोरपणे लागू करायला हवेत, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेसला पाठिंबा द्यायला हवा आणि आपण सामान्य नागरिक म्हणून सुद्धा जागरूक राहायला हवं. मोनोपोलीचे धोके समजून घ्यायला हवेत, स्मॉल बिझनेसेसला सपोर्ट करायला हवा, सरकारवर दबाव आणायला हवा. विरोध करायचा आहे तो उद्योगांना नाही, मोनोपोलीचा. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं? अदानीचा विस्तार योग्य आहे का? मोनोपोली कशी रोखता येईल? तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण व्हिडिओ बनवायला मेहनत लागते. धन्यवाद.